नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला, उद्या आहे हनुमान जयंती, पण हनुमान जयंतीचे व्हिडिओ आपले झालेले आहेत. हनुमान जयंतीला काय उपाय करायचे हेही व्हिडिओ आपले झालेले आहेत. पण राशी परिवर्तन उद्या काय होणार आहे आणि त्यातून काय घडणार आहे याबाबतची माहिती द्यायला आज मी तुमच्यापुढे आली आहे. तर 23 एप्रिलपासून सावध राहा या तीन राशींनी पुढचा निदान निदान 1.5 ते 2 अडीच महिने याच पिरियडमध्ये आपले जाणार आहेत. तर हे दिवस थोडेसे सावधगिरीनं पाळा. कोणत्या तीन राशीला सावधगिरी न राहायचं आहे, कोणत्या तीन राशींनी कशा कशा बाबत सावध राहायचं आहे. पहिली साडेसाती चालू आहे. मकर, कुंभ, मीन यांच्यावर जोरदार साडेसातीचा, जसं आपण म्हणतो एकदम पीकवर आहे साडेसाती, की त्रास सगळ्यांना होत आहेत, काही ना काही काही ना काही त्रास सगळ्यांना होत आहेत. तर मग आता हा राशी बदल म्हणजे मंगळ ग्रह जाणार आहे, मंगळ ग्रह येणार आहे, आता मीन राशीमध्ये प्रवेश करणार आहे. त्यामुळं आता काय होणार आहे, शनी आणि मंगळ हे दोन्ही क्रूर ग्रह आहेत. मग आता यांची जेव्हा युती होणार आहे त्यावेळी काय होणार आहे आणि कोणत्या राशींना त्रास होणार आहे हे आपण बघणार आहोत. पण त्याआधी ज्यांना कुणाला ऑफरमधले प्रोडक्ट्स हवे असतील त्यांनी अजूनही ऑफर चालू आहे 2-3 दिवस, तर वरती दिलेल्या नंबरवरती विचारा कोणत्या कोणत्या ऑफर चालू आहेत त्या आणि ऑफरचा जरूर लाभ घ्या. क्रिस्टल ऑफरमध्ये आहेत, 12 तासच होते, पण आज उद्या सुद्धा ऑफरमध्ये आहेत. फक्त त्याच्यातले ऑफरमधले सगळे मिळायला 15 ते 3 आठवडे लागतील तुम्हाला, हे लक्षात ठेवा. लगेच मिळणार नाहीत, कारण ऑफरमध्ये मटेरियल कमी पडतं आणि त्याच्यामुळे परत मागवेपर्यंत वेळ जातो. तर 15 दिवसाचा गॅप तुम्हाला पडेल, पण ऑफर चालू आहेत, तुम्ही मागवू शकता. चला तर बघूया आपण कोणत्या त्या तीन राशी आहेत की त्या तीन राशींना पुढचे अडीच महिने काही गोष्टीमध्ये सावधगिरी घेतली पाहिजे, कारण मंगळ येत आहे मीन राशीमध्ये, पहिली साडेसाती पण चालू आहे आणि त्याचे परिणाम कोणत्या राशींवर येणार आहेत. तर सगळ्यात पहिली रास आहे याच्यातली कुंभ. कुंभ राशीवर याच्यावर जे रोजच्या रोज गाड्या चालवतात किंवा गाडीशिवाय त्यांचं नडतं, अशा लोकांना गाडी जपून चालवणं अतिशय गरजेचं आहे. या अडीच महिन्यामध्ये आपल्याला कुठेतरी छोटासा अपघात, कुठेतरी गाडी धडकणं, पडणं अशा गोष्टी होऊ शकतात. म्हणजे वाहनांपासनं सावध राहा. म्हणजे वाहन चालवतानाच नाही तर क्रॉसिंग करताना कशाला पण मागं बसला असाल तरी या गोष्टींपासनं सावध राहा, कारण हे दोन्ही ग्रह क्रूर आहेत. त्याच्यामुळं कुंभ राशीवर या प्रकारचा त्यांची साडेसाती तर चालूच आहे वर हे, त्याच्यामुळं आपल्याला वाहनापासनं कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही याची काळजी कुंभ राशीनं घ्यायची आहे. त्याचबरोबर तोंडावर कंट्रोल पाहिजे, कारण तुम्हाला साडेसाती चालू आहे, वर मंगळ ग्रहाचा त्रास चालू होणार, त्याच्यामुळं काय होणार की तुम्हाला हे बाहेर बघा, त्यामुळं आणखीन आणखीन त्रास संभवणार. म्हणून आपल्या तोंडावर सुद्धा कंट्रोल ठेवा, नाही तर नाहक नाती सुद्धा बिघडायची शक्यता आहे. पुढची रास आहे मेष रास. तर मेष राशीला 2 नंबरची रास येते या ग्रहांचा ज्यांना त्रास होणार आहे ती म्हणजे मेष रास. तर मेष राशीला, सॉरी थोडासा डिस्टर्ब झाला. तर पुढची रास आहे मेष रास. तर मेष राशीसाठी काय घडू शकतं? तर मेष राशी आर्थिक संकटांना तोंड तुम्हाला द्यावं लागेल. नाहक खर्च वाढेल. खर्च वाढल्यामुळं मानसिक टेन्शन येईल. पैसा कमी पडल्यावर अजून मानसिक टेन्शन येईल. त्यामुळं हे तुम्हाला जबाबदारी आहे की आपल्याकडं आहे तो पैसा जपून ठेवणे आणि त्याचाच वापर करणे, किंवा कुठल्याही आर्थिक घडामोडीमध्ये म्हणजे खरेदी विक्री या घडामोडीमध्ये मोठ्या मोठ्या जमिनी म्हणा काय अजून त्यामध्ये अडकू नका. कुणाला पैसा उधार देऊ नका, कुणाकडनं पैसा उधार घेऊ नका. म्हणजे काय होईल की आपले जे 2-2.5 महिने आहेत ते असेच जाणार नाहीत. जर तुम्ही पैसा घेतला तर तो जाणार नाही, कुणाला दिला तर तो बुडून जाईल. त्यामुळे या बाबतीत मेष राशीनं पूर्णपणे सावध राहायचे. त्याचप्रमाणे आपला पैसा, दागिने हे पडतील, चोरीला जातील या गोष्टींच्या शंका होऊ शकतात. तर या सगळ्या गोष्टीची सेफ्टी आपण आधीच घ्यायची आहे आणि यांपासून आपण सावध राहायचं आहे. खर्च कमी करा म्हणजे तुम्हाला कोणत्याही गोष्टीला तोंड द्यावं लागणार नाही. पुढची रास आहे कन्या. तर कन्या शत्रूपासून सावध राहा. कन्या राशीला फार मोठा शत्रुदोष निर्माण होणार आहे या मंगळ शनी युतीमुळं. तर शत्रूपासून सावध राहा. शत्रूशी बातचीत करता करता किंवा रस्त्यानेही कुठेतरी काहीतरी बातचीत करता करता त्या गोष्टी पोलीस स्टेशनपर्यंत जातील अशा गोष्टी घडू शकतात, कोर्ट कचेऱ्यांपर्यंत जातील अशा गोष्टी घडू शकतात. त्यामुळं पूर्णपणे सावध राहा. कुणाशी एक शब्द बोलताना, कुठं सही करताना, कुणाबद्दल काही मागणं चुगली करताना या सगळ्या गोष्टीसाठी तुम्ही सावध राहा. म्हणजे या गोष्टीचे अपाय तुम्हाला होणार नाही. आता तिन्हीच्या तिन्ही राशींना ह्यातलं काही घडू नाही, उद्यापासून 2 महिने यातलं काही घडू नाही म्हणून काय करायचंय तर उद्यापासून येणाऱ्या प्रत्येक मंगळवारी एक बनारसी पान मारुतीरायांच्या पायावर नेऊन ठेवायचं आहे. विडेवाल्यांकडनं करून घ्यायचं एक बनारसी पान आणि ते घेऊन जायचं देवळात आणि त्यांच्या पायावर ठेवून टाकायचं. एवढाच उपाय करायचा आहे. उपाय करताना बोलायचं की माझ्या मागची जी इडापिडा जे काही असेल ते निघून जाऊ दे आणि माझं आयुष्य सुखासमाधानानं मला जगू दे, एवढं बोलायचं. जर तुम्हाला शक्य असेल तर रुईची माळ घाला, तेलचा अभिषेक करा, जे काही तुम्हाला अजून तिथं देणं शक्य असेल ते द्या. पण फक्त सगळ्यात महत्त्वाची गरज आहे ती म्हणजे विड्याचं पान ठेवायचे. आणि त्यानंतर दुसरं कार्य, एकदा मारुतीरायाला जाऊन आल्यावर बाहेर आलेली जी अपंग लोकं असतात कुणीही बसलेली असतील ती नाही, ज्यांना हात किंवा पाय नसतात अशी जी लोकं असतात त्यांना काहीतरी चिल्लर किंवा जेवण हे दान करा. काही बिस्किट पुडे द्या, तुम्हाला जे काही द्यायचंय ते द्या. तर या तिन्ही राशीच्या लोकांनी जर हे करत राहिला तर पुढचे 2.5 महिने मोठ्या मोठ्या तोट्यातनं, मोठ्या मोठ्या नुकसानातनं, मोठ्या मोठ्या हेल्थ प्रॉब्लेममधनं तुम्ही वाचू शकता. तुम्हाला वाटेल कुठं भीती दाखवते, कुठं काय करते असं नाही, तर सावध राहणं ही सगळ्यात मोठी गरज असते. त्यामुळे तुम्हाला मी सावध राहा यासाठी सांगितलं आहे की 23 एप्रिलपासून राहा या तीन राशींनी सावध. व्हिडिओ कसा वाटला छान छान कमेंट करा. परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा बाय.